राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. गोधेगाव येथे महान तपस्वी श्री समर्थ सदगुरू किसनगिरी बाबांचा जन्मदिन सोहळा उत्साहात साजरा. किसनगिरी बाबांच्या कीर्तीचा ध्वज उंचच उंच फडकवा श्री भास्करगिरीजी महाराज. श्री गुरुदेव दत्तपीठ देवगड क्षेत्राचे उद्धारक महान तपस्वी श्री समर्थ सदगुरू किसनगिरी बाबा यांची जन्मभूमी असलेल्या नेवासा तालुक्यातील गोधेगाव येथे सदगुरू किसनगिरी बाबांचा जन्मदिन सोहळा गुरुदेव दत्त पीठाचे महंत गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सदगुरू किसनगिरी बाबांच्या तपश्चर्येतून देवगडचे दत्तपीठ गोधेगावची जन्मभूमी तपोभूमी उभी राहिली असल्याने त्यांच्या कीर्तीचा ध्वज उंचच उंच फडकत राहण्यासाठी प्रयत्न करा असे आवाहन गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. श्री समर्थ सदगुरू किसनगिरी बाबांचे सेवाधारी भक्तमंडळ व गोधेगाव ग्रामस्थ यांच्या उत्कृष्ट नियोजनात जन्मदिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जन्मदिनाच्या निमित्त श्री समर्थ सदगुरू किसनगिरी बाबांच्या पादुकांचे व जन्मस्थानाचे पूजन गुरुवर्य श्री भास्करगिरीजी बाबा व स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचे पौरोहित्य कांतागुरू जोशी यांनी केले. श्री समर्थ सदगुरू किसनगिरी बाबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांचे कीर्तन झाले. त्यांनी सदगुरू किसनगिरी बाबांचा महिमा व कार्य आपल्या कीर्तनातून विशद केले. यावेळी बोलताना गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज म्हणाले की सदगुरू किसनगिरी बाबांच्या कार्याची महती व या परिसराचे नाव देशभर गेले असून संत परंपरेत अवतीर्ण होऊन त्यांनी भक्तांना सुख व समाधान प्राप्त करून दिले आहे. आतापर्यंत संत विचाराने सर्व कार्य आम्ही करत आलो आहे. आता हे कार्य पुढे नेण्याची जबाबदारी भावी पिढीचा आधारस्तंभ असलेल्या युवा पिढीला करायचे आहे. किसनगिरी बाबांच्या कीर्तीचा ध्वज उंचच उंच फडकत राहण्यासाठी प्रयत्न करा. संतांच्या चरणी विनम्र रहा, संतांबद्दल दुजाभाव ठेवू नका असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. याप्रसंगी श्री समर्थ सदगुरू किसनगिरी बाबा सेवाधारी मंडळाच्या वतीने गुरुवर्य शांतिब्रह्म श्री भास्करगिरीजी बाबाजी व स्वामी श्री प्रकाशानंदगिरीजी यांचे संतपूजन करण्यात आले. यावेळी भाविकांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. बदाम महाराज पठाडे यांच्या वतीने सदगुरू किसनगिरी बाबांच्या चरित्र ग्रंथाचे वाटप करण्यात आले. तर टाकळीभान येथून भक्त परिवाराच्या वतीने पायी दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी झालेल्या जन्मदिन सोहळ्याला संत मंडळीसह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना आमटी भाकरी प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
प्रेम आहे. आता टाकळीहून आपली दिंडी आली, काय सोपंच आहे का ते तिथून इथं येणं? या डांबरी रस्त्यापासून इथं चिखलात यायला माणसाला जड वाटते आणि ते इथं टाईमवर आले. पण बाबाविषयी प्रेम आहे. आणि एक फक्त करा, फक्त बाबा म्हणजे बाबाच नाही, जिथं जिथं ज्या ज्या परिसरात संत असतील त्या संतांच्या चरणी आपण सदैव विनम्र राहा आणि त्या ज्या ज्या वेळेस त्यांची जशी जशी सेवा करता येईल तशी तशी करायची आणि आपण आपला हा सर्व समाजाचा हा डोलारा सुखा समाधानामध्ये डोलत राहावा, हीच आपण सर्व कृती करून बाबाला संतुष्ट करावं.
प्रातस्मरणीय ऋषितुल्य जीवन.
सद्गुरु
गुरु करून घ्या. मग काय अडचण आहे? म्हणजे तुम्ही कान्होबा पाठक हो, हे तुमचे मुलं आहे? हो, माझेच मुलं आहे. म्हणजे तिथं जा आणि त्यांना गुरु करून घ्या, त्यांच्याकडून अनुग्रहित व्हा. कुठं वाराणसी काशी कुठं, तिथं जा आणि त्यांना गुरु करून घ्या, त्यांच्याकडून अनुग्रहित व्हा. कुठं वाराणसी काशी कुठं.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.